नमस्कार. प्रतिमा अर्जुनला म्हणत असते, अर्जुन, माझा पूर्ण विश्वास आहे तुमच्या दोघांवरती. मान्य आहे तुम्ही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं, पण ते कोणत्या परिस्थितीत केलं हे घरच्यांनी समजून घ्यायला पाहिजे होतं. पण खरं सांगू का अर्जुन, हे समजून घेण्याच्या पलीकडे होतं. कॉन्ट्रॅक्ट म्हटल्यानंतर एक वर्षानंतर सायलीचा या घराशी तुझ्याशी काहीच संबंध नाही असाच अर्थ होतो ना. अर्जुन, कल्पनाने किती जीव लावला होता सायलीला, तू तर स्वतःच्या डोळ्यांनी बघितलंस. त्यांचं ते मायलेकीचं नातं अजून सुद्धा माझ्या डोळ्यासमोर दिसतंय. तेव्हा अर्जुन बोलतो, आत्या मला सगळं समजतंय, पण आम्ही जे केलं ते फक्त आणि फक्त तेव्हा मला तुझ्या मुलीशी म्हणजेच तन्वीशी लग्न करायचं नव्हतं. प्रतिमा आत्या, तुला वाईट वाटेल कदाचित, तू म्हणशील की हा माझ्या मुलीविरुद्ध माझ्याशीच असं बोलतोय, पण खरं सांगू का, मला खरंच तन्वी कधीच आवडली नाही. मुळात मला तिचा स्वभावच पटत नाही. ती प्रत्येक वेळेला घरच्यांच्या विरोधात काही ना काहीतरी जाऊन करत असते. तिला फक्त स्वतःचा स्वार्थ समजतो. पण सायली यापेक्षा खूपच उलट आहे. त्या घरच्यांच्या आनंदासाठी स्वतःचा जीव सुद्धा देऊ शकतात. तेव्हा प्रतिमा आत्या बोलते, अर्जुन, अरे मी सायलीसोबत थोडेसेच दिवस राहिली, पण तिला एवढं ओळखलंय की तुला सांगू शकत नाही. आणि तसं म्हणायला गेलं की तर मी तन्वीला सुद्धा ओळखलंय. तन्वी काय लायकीची आहे ते मला माहिती आहे. पण आता तुझ्याकडे एकच पर्याय आहे, नाहीतर पूर्णाई परत एकदा रविराज सरांजवळ काय बोलेल, तर आपण अर्जुन आणि तन्वीचं लग्न लावून देऊया. त्यापेक्षा तूच एक कठोर निर्णय घेतलास तर बरं होईल. मी स्वतः त्या निर्णयामध्ये तुझी साथ देईन. तेव्हा अर्जुन बोलतो, कोणता निर्णय? तू सांगशील तो निर्णय मी घ्यायला तयार आहे. तेव्हा प्रतिमा आत्या बोलते, सकाळी बरोबर 11 वाजता मी सांगेन त्या मंदिरात तू ये. तिथे मी सायलीला सुद्धा बोलवणार आहे आणि तिथे मी जो निर्णय घेतलाय त्या निर्णयात तुम्ही माझी साथ द्यायची. तेव्हा अर्जुन प्रतिमा आत्याला बोलतो, काय आहे पण सकाळी 11 वाजता ते तर सांगशील. तेव्हा प्रतिमा आत्या बोलते, तुझा माझ्यावरती विश्वास आहे की नाही सांग. जर का तुझा माझ्यावरती विश्वास असेल तर संपलाच, आता मात्र मला काहीच बोलायचं नाही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, हो आत्या, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. तू काही खोटं बोलणार नाहीस याची मला खात्री आहे. इकडे सकाळी सकाळी अर्जुन तयार होऊन बाहेर निघत असतो. त्याच वेळेला कल्पना अर्जुनला बोलते, अर्जुन कुठे चाललास? नाहीतरी तुला विचारण्याचा आम्हाला अधिकारच नाही, कारण तू स्वतःच ठरवून मोकळा झालायस तुला काय करायचं आहे ते.
तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मम्मा प्लीज, तुझ्याशी बोलून काहीच अर्थ नाही, कारण तू समजून घेण्याच्या पलीकडे गेलेस आणि मला तुझ्याशी बोलायचंच नाही. इकडे अर्जुन देवळामध्ये आलेला असतो. त्याच वेळेला प्रतिमात्या तिथे येते. प्रतिमात्या अर्जुनला म्हणते, अर्जुन तयार आहेस ना? तेव्हा अर्जुन बोलतो, हो मी तयार आहे. तेव्हा प्रतिमा आत्या बोलते, सायली येतच असेल. तेवढ्यात तिथे सायली आलेली असते. सायलीला बघून अर्जुन लगेच सायलीजवळ जातो आणि सायलीला म्हणतो, सायली तुम्ही कशा आहात, बऱ्या आहात ना? तेव्हा सायली बोलते, मी बरी आहे, पण घरची काय परिस्थिती आहे ते मला सांगा. घरी सगळे आनंदी आहेत ना? कसे आहेत सांगा ना. खरं तर त्यांना खूपच मोठा धक्का बसला असेल. आई कशा आहेत? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, आईची काळजी करायची गरज नाही, मम्मा अगदी व्यवस्थित आहे. तेव्हा सायली प्रतिमा आत्याजवळ जाते आणि प्रतिमा आत्याला बोलते, आत्या तुम्ही आम्हाला इथे का बोलावलं? खरं तर तुमच्या शब्दाखातर आम्ही इथे आलोय. आत्या बोला ना, तुम्ही आम्हाला इथे का बोलावलं? त्यावेळेला प्रतिमा आत्या बोलते, सायली तू माझ्या शब्दाला मान देऊन तू इथे आलीस, खरंच मला या गोष्टीचा खूपच अभिमान वाटतोय. पण मी तुम्हाला आता जे काही सांगणार आहे ते तुम्ही ऐकायचं. तेव्हा अर्जुन बोलतो, प्रतिमा आत्या मी काल रात्री सुद्धा तुला विचारण्याचा प्रयत्न केला, पण तू मात्र माझ्या बोलण्याला काहीच महत्त्व दिलं नाहीस. काय करायचं आहे इथे? तेव्हा प्रतिमा आत्या बोलते, अर्जुन सायली तुम्ही परत एकदा लग्न करायचं. तेव्हा सायली म्हणते, नाही प्रतिमा आत्या, आम्ही लग्न नाही करू शकत. जर का लग्न केलं तर परत एकदा घरच्यांचा विश्वासघात केल्यासारखं होईल. तेव्हा प्रतिमा आत्या बोलते, हो, आणि जर का लग्न नाही ना केलंस तर अर्जुनचं लग्न माझ्या मुलीशी म्हणजे तन्वीशी लावण्यात येईल. तुला कळतंय का सायली? मान्य आहे घरातली सगळेजण तुझ्यावरती चिडले, तुझ्यावरती राघवले, पण खरंच सांगते, तू जर का त्या घरात आलीस तर त्या घरातल्यांसोबत राहून सगळ्यांना तू सांभाळून घेशील, सगळ्यांची परत एकदा मनं जिंकता येतील. बघ सायली, ही शेवटची संधी आहे. मी तुमच्या सोबत आहे, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. आता तुमचा निर्णय, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवणार असाल तर तुम्ही हे पाऊल उचला. तेव्हा लगेच अर्जुन सायलीला म्हणतो, सायली माझा विश्वास आहे, प्रतिमा आत्या जे बोलते ते आपण करूया. तेव्हा सायली बोलते, तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाही ते, घरातले परत एकदा चिडतील, आता कोणतं कॉन्ट्रॅक्ट करून आलात असं विचारतील. तेव्हा लगेच प्रतिमा आत्या बोलते, तुम्ही फक्त लग्न करा, घरातली परिस्थिती मी स्वतः सांभाळेल, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, मी आहे ना तुमच्यासोबत, तुम्ही कशाला काळजी करताय, चला. आणि तिने सगळी तयारी केलेली असतात. गुरुजी मोठ्याने बोलतात, हे बघा ताई, मुहूर्ताची वेळ जात आहे, लवकरात लवकर लग्न लावूया. तेव्हा प्रतिमा आत्या बोलते, सायली तयार आहेस का? तेव्हा सायली बोलते, हो मी तयार आहे. आणि अर्जुन आणि सायलीचं लग्न प्रतिमा आत्या लावते. लग्न लागल्यानंतर सायली आणि अर्जुन प्रतिमा आत्याच्या पाया पडतात. तेव्हा प्रतिमा आत्या सायली आणि अर्जुनला बोलते, हे बघा, कायम सुखाने संसार करायचा, परत अशी वेळच आणायची नाही की तुमची ताटातूट होईल, जरा विचार करा तुम्ही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, प्रतिमा आत्या, आज तुझ्यामुळे माझ्या आयुष्यात परत एकदा माझी सायली आली, मी हे तुझे उपकार कधीच विसरणार नाही. तेव्हा लगेच प्रतिमा आत्या बोलते, काय उपकार? कुणाचे? माझे? अरे माझे कसले उपकार? अरे मी माझ्या मुलांसाठी एक महत्वाचा निर्णय घेतलाय आणि त्या निर्णयात तुम्ही मला साथ दिलीत म्हणून मी तो निर्णय पार पाडू शकले. इकडे पूर्णाजी रविराजला म्हणत असते, रविराज, खरं तर मी बोलायला नको, पण मला असं वाटतं की तन्वीचं लग्न आता आपण अर्जुनशी लावायचं. तेव्हा रविराज बोलतात, अजिबात नाही, मी माझ्या मुलीचं लग्न त्या त्या मूर्ख मुलाशी लावून देणार नाही. तेवढ्यात कल्पना बोलते, भाऊजी मला मान्य आहे तुम्हाला अर्जुनचा खूप राग आला असणार, त्याचं वागणं आवडलं नसणार, पण माझा अर्जुन वाईट नाही. तेव्हा रविराज बोलतात, हो वाईट नाहीच, पण परत एकदा कोणता तरी कॉन्ट्रॅक्ट करायचा आणि माझ्या मुलीची सही घ्यायचा आणि परत एका वर्षानंतर कळायचं. तेव्हा अर्जुन मोठ्याने बोलतो, त्याची काहीच गरज नाही सिनियर. तेवढ्यात सगळ्यांचं लक्ष दाराकडे वळतं आणि दारात उभ्या असलेल्या अर्जुन सायलीला बघून सगळ्यांचे डोळेच फिरतात. त्याच वेळेला कल्पना मोठ्याने बोलते, तुम्ही परत एकदा लग्न केलं? अरे तुम्हाला लाजा कशा वाटत नाहीत? आणि काय ग सायली, तुला अजिबातच लाज नाही का ग? अशी कशी काय वागू शकतेस तू? अगं तुला एवढं या घरातून परपटत बाहेर काढलं तरी सुद्धा लाजक्यासारखी या घरात आलीस. खरंच मला कमाल वाटते तुझ्या या नाटकाची. खरं सांगायचं तर आता बस कर आणि जा इथून. त्याच वेळेला प्रतिमा त्या मोठ्याने बोलते, कल्पना शांत हो, कारण या दोघांचं लग्न मी स्वतः लावलंय आणि मी दोघांना आशीर्वाद सुद्धा दिलाय, त्यामुळे त्यांच्यामध्ये आता कोणताच कॉन्ट्रॅक्ट नाही. तेव्हा रविराज बोलता, तू काय केलंस, तुला कळतंय का? तेवढ्यात प्रिया आणि अस्मिता वरून जिन्यावरून खाली येत असतात. समोर उभ्या असलेल्या सायली आणि अर्जुनला बघून प्रियाच्या पायाखालची जमीनच सरकते. प्रियाला काय करावं तेच समजत नसतं. प्रिया तावा तावात जाते आणि सायलीवरती हात उचलायला बघते. तेवढ्यात अर्जुन प्रियाचा हात धरतो आणि मोठ्याने म्हणतो, बस झालं, तुझं काय चाललंय तुला कळतंय काय? मुळात तुझी हिंमतच कशी झाली माझ्या बायकोवरती हात उचलायची? एक गोष्ट लक्षात ठेवायची तन्वी, माझ्या बायकोचा अपमान करायचा नाही. आणि आता ती सायली अर्जुन सुभेदार आहे. तेवढ्यात प्रतिमा आत्या बोलते, तन्वी मुळात तुला एवढी चिडचिड करायची गरजच काय? तू का सायलीवरती हात उचलायला निघालीस?
आणि अर्जुन तिला जोरात ढकलतो. त्याच वेळेला लगेच तन्वी बोलते, आई तू हे सर्व मुद्दामून केलंस, तू माझ्या जखमेवरती मीठ चोळण्यासाठी हे केलंस, तू का असं केलंस? तेव्हा लगेच मोठ्याने प्रतिमा आत्या बोलते, तन्वी आवाज खाली, माझ्यासमोर आवाज वर करून बोलायचं नाही. तुझी हिंमतच कशी होते मुळात माझ्याशी या आवाजात बोलायची? एक गोष्ट लक्षात ठेव तन्वी, मी सायली आणि अर्जुनला एकत्र आणण्याचा प्रयत्न केलाय. तू काय केलं होतंस? तू त्या दोघांना वेगळं करण्याचा प्रयत्न केलास, पण का? स्वतःच्या स्वार्थासाठी. तू जर का असा विचार केला असशील ना तर मी सुद्धा तुझीच आई आहे आणि माझ्या मुलीला कसं वटणीवरती आणायचं हे मला माहिती असणार, नाहीतर कुणाला. रविराज, तुम्ही तर काही बोलूच नका. तुम्ही तर तुमच्या अर्जुनला चांगलंच ओळखता. त्यांनी असं का केलं असेल याचा अर्थ तुम्हाला समजायला पाहिजे होता, पण तुम्ही काय केलं? तुम्ही तर त्यांच्याशी नातंच तोडलं. तुम्ही ही गोष्ट विचारलात की तुमची प्रतिमा तुमच्या सोबत आहे यासाठी फक्त आणि फक्त सायली जबाबदार आहे. जर का सायलीला मी सापडलेच नसते तर तुमच्या आयुष्यात परत मी आलेच नसते. मान्य आहे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज त्यांनी केलं होतं, पण त्यांचं सुद्धा काहीतरी कारण आपल्याला सांगितलं होतं. पण तुम्ही मात्र त्यांचे सगळे चांगले कर्म विसरलात, पण मात्र एकच मुद्दा धरून ठेवलात, तोच चुकला तुमचा मुद्दा. तुम्हाला सगळ्यांना माझे हे जे काम आहे ते आवडलं नसेल, पण पूर्णाई सुभेदारांच्या घरातली जर का सून कोणी होण्याच्या लायकीची असेल तर ती फक्त सायलीच. आणि जर का तुला असं वाटत असेल तुझी ही लेक चुकले तर तू मला शिक्षा दे, मी शिक्षा भोगायला तयार आहे. पण माझ्या या माहेरच्या घरात आनंद जर का मला आणायचा असेल तर मला पूर्णपणे खात्री आहे माझ्या या माहेरच्या घरात फक्त आणि फक्त सायलीच आनंद टिकवू शकते. त्यासाठी माझी मुलगी काहीही कामाची नाही आणि मला तन्वीकडून कसलीच अपेक्षा नाही. आता तुमची मर्जी. कल्पना, तू सायलीला खूप प्रेम केलंस, सायलीवरती तुझी माया सुद्धा आहे, तिला मुलगी मानतेस, मग तू तुझ्या मुलीची चांगली कर्म कशी काय विसरलीस? तेव्हा मात्र कल्पनाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर प्रतिमा आत्याचा हेतू समजून कल्पना सायली आणि अर्जुनचं औक्षण करून परत एकदा सायलीला सुनेचा अधिकार देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.